त्यांच्या गुरुमाऊलींचा एवढा महिमा सांगतायत, तुम्हाला जी कोणती समस्या असेल ती तुम्ही जा. आता दादाने सगळी माहिती सांगितली, त्याप्रमाणे तिथं जायचं, चिठ्ठी घ्यायची, तुमची समस्या लिहायची, प्रत्यक्ष गुरुमाऊली तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देतात. आणि मग त्या ताईंचा नंबर लावला, नंबर लावला, ताई रांगेत उभ्या होत्या, आम्ही इकडे गुरुसेवकची सेवा करत होतो. आणि मग त्या ताईंचा नंबर आला. नंबर आल्यानंतर 4 ते 5 क्रमांकावर त्या ताई होत्या. माऊलीने माईक घेतला, माईक घेतला आणि सांगितलं की ताई, तुमची समस्या 100% सुटणार आहे. पण आता झालं असं की 4-5 जणी होत्या. माऊली म्हणतात, लाल साडीवाले जे ताई आहेत, तुमची समस्या सुटणार आहे, तुमच्या मुलाला नोकरी लागणार आहे, पण त्याला अजून 6 ते 7 महिने बाकी आहेत, पण तुम्ही आरतीला यायचंच बंद केलं. म्हणजे बघा, चिठ्ठी त्या ताईच्या हातात होती, हे न सांगताच गुरुमाऊलीने अगोदरच सांगून टाकलं. म्हणजे आत्मसाक्षात्कारी संतांना सांगण्याची सुद्धा गरज पडते का हो? बिलकुल नाही. त्या ताईंना समजलं की चिठ्ठी माझ्या हातातच आहे, मी दररोज प्रत्येक आरतीमध्ये सांगत होते की देवा, माझ्या मुलाला नोकरी लागली पाहिजे. गुरुमाऊलीने ती समस्येची चिठ्ठी न बघता सांगितलं की ताई, तुमच्या मुलाला नोकरी लागणार आहे, पण अजून 6 ते 7 महिने बाकी आहेत. म्हणजे विचार करा, आत्मसाक्षात्कारी संतांना काहीही अवघड नसतं. फक्त काय केलं पाहिजे आपण? आपला दृढ विश्वास पाहिजे, आपली भक्ती कशी पाहिजे आणि आपला भाव कसा असला पाहिजे. तुकाराम महाराजच म्हणतात ना, गुरुचरणी ठेविता भाव.